हाय मित्रांनो, आज आमच्या दुकानामध्ये निलेश पाटील कंसात नैन्या आलेला आहे. मस्तपैकी नैन्याचा हेअर कट करूया. नैन्या कसा दिसतोय सांगा लास्टला. हाय मित्रांनो, नैन्याची दाढी चालू आहे, चकाचक व्हायरल झाला पाहिजे सांगतो. चपऱ्या नैन्या, नैन्या फेमस झाला पाहिजे आज. त्याच्या बॉसच्या मोबाईलवर गेला पाहिजे. अरे नैन्या गॉड, अरे मोबाईल रील्सवर आला की नैन्या म्हणली पाहिजे. Thank you so much. मित्रांनो, नैन्या बघा कसा चकाचक होतोय. नैन्याला आज ऑफर आहे रविवार सोडून आणि आमच्या चॅनेलला व्हिडिओ दिल्याबद्दल नैन्याला ऑफर देणार आहे आम्ही. ऑफर, वाफ मोफत, चेहऱ्याला वाफ मोफत नैन्यासाठी. चकचकीत लॉलीपॉप सारखं करूया नैन्याला. पहिचान कोण म्हणली पाहिजे, पहिचान कोण. हा, अशी म्हणली पाहिजे. व्हायरल झाला पाहिजे मित्रांनो, व्हायरल व्हायरल करा. नाही समुद्रात पोहल्यासारखं वाटतंय, डॉल्फिन चेहऱ्या फिरवा लागले घेऊन ये नाही. हा हा, माणूस एकदम फ्रेश होऊन जातोय आमच्या दुकानातनं, टॅमॅटो सारखा. येताना मुरगळ आणि येतोय असा, जाताना एकदम टकाटक मध्ये जातोय असा टकाटक होऊन. वाफ बीप मासा चेहरा फिरला की नाही, मासा फिरल्यामुळे सगळ्या शिरा सर्क्युलेशन होऊन फ्रेश वाटते, चकचकीत चेहरा मस्त. म्हणजे मित्रांनो, असं कानात बोट घातलं की नाही, जन्नत रे जन्नत, एकदम सगळं आपण विसरून जातो. शिरा सगळ्या सर्क्युलेशन होत्या अशा जबरदस्त
तुमचा धंदा करा पण बिना टोपीचा.
झाले मित्रांनो, टकाटक हार्ड टकाटक. आता लग्न ठरलंय भावा नैन्याचं, ते भेटायला जाणार आहे ना, त्यामुळे चकाचक केलाय. व्हायरल करायला व्हायरल.